आपला YouTube channel golden food recipes and vlogs मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ही आहे तयारी शेजवान व्हेजिटेबल फ्राईड राईसची. तर चला मस्त आपण schezwanfried rice बनवतोय, तो देखील भरपूर भाज्या घालून. दोन कप तांदूळ धुवून घेतलाय दोन तीन पाण्याने. इकडे पाणी उकळत ठेवलंय. तांदळाच्या तीन ते चार पट पाणी ठेवायचं. त्याच्यामध्ये मी फक्त लिंबू पिळून घेतलंय, ती फोड देखील तशीच घालून घेतली आणि मीठ घातलंय. भाज्यांमध्ये बीन्स, गाजर, कोबी, कांदा, कांदापात, त्याचा सफेद कांदा, मसाले घेतलेत आपण काही. तर इथे भरपूर मिरी आणि दोन छोटे दालचिनीचे तुकडे, आलं, लसूण आणि जी एक हिरवी मिरची मी छोटे तुकडे करून घेतली होती ती देखील वाटून घेतली मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि जो भात आपण उकडून घेतलाय तो ऐंशी टक्के आपण शिजवून घेतलाय, तर त्याला काढून घेतलं बाजूला. आता एक कढई, मोठी कढई, पातळ बूड असेल अशी घेतली. त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलं, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये मी जे वाटण आपण वाटून घेतलं ते घातलं, त्याला मिनिटभर परतून घेतलं आणि पहिल्यांदा भाज्यांमध्ये बीन्स आणि गाजर जे बारीक कापून घेतले ते घालून घेतले. त्याला चांगलं दीड मिनिट परतून घेतलं. मोठा गॅस ठेवायचा आहे, खूप महत्त्वाची टीप आहे. त्याच्यानंतर आपण घातली शिमला मिरची, ती देखील अर्धा मिनिट परतून घेतली. त्याच्यानंतर कोबी घालून घ्यायचा, कोबीसोबतच कांदा पात ती देखील घालून घेतली. आणि आता याला चांगलं मस्त मोठ्या गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगले मिक्स करून घ्यायच्या या भाज्या. दोन मिनिट चांगल्या मिक्स झाल्या की त्याच्यामध्ये मी एक चमचाभर शेजवान चटणी घालते. ही शेजवान चटणी आपण घरीच बनवलेली आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर व्हिनेगर घातलं, एक चमचाभर डार्क सोया सॉस घालायचं आणि आता या भाज्यांना आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि आता जो भात आपण उकडून घेतला, तांदूळ उकडून घेतला तो घालून घ्यायचा. त्या भातावरती आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी कांदापात देखील घालून घेऊयात. आणि आता खूप महत्त्वाची आहे मिक्स करण्याची तयारी. तर मिक्स करताना भाताची शीतं तुटली देखील नाही पाहिजे आणि सर्व भाज्या या उकडून घेतलेल्या तांदळामध्ये मिक्स करून घेण्याची कसरत करायची. गॅस मोठाच ठेवायचा, बिलकुल बारीक करायचा नाही. मोठ्या गॅसवरच हा fried rice फ्राय करून घ्यायचा. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे आणि सर्वांनाच आवडणारी. चांगला मिक्स झाला की पुन्हा एकदा कांद्याची हिरवीगार पात घालून घ्यायची. तुम्ही हवं तर चांगला पातळ कापून घेतलेला कोबी गाजर देखील वरून घालू शकता. मस्त असा आपला schezwanfried rice तयार आहे. वरून पुन्हा कांदापात घातल्यानंतर पुन्हा मी एकदा मिक्स करून घेतला आणि छान दिसायला अगदी टेम्पटिंग आणि चवीलाही अतिशय उत्तम असा आपला schezwan vegetable fried rice तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. Thank you.